जय श्रीकृष्णा सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर एकदम मजेत आहे. तर चला आता आपण काल ज्या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेतलं होतं त्याच्या पुढील श्लोकात नाही, त्या श्लोकाचं तात्पर्य संपलं नव्हतं, सॉरी. तर त्याच श्लोकाचं पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर चला मग आता सुरुवात करूयात. तर चला आता आपण सुरुवात करूयात भगवद्गीतेतील पुढील तात्पर्य जाणून घ्यायला. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं होतं, तर याचं पुढील तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. मनुष्याने केवळ सुगम कृष्ण भावनेचे आचरण केले पाहिजे आणि पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये निमग्न झाले पाहिजे. बुद्धिमान मनुष्याने तर कोणत्याही मार्गाच्या तुलनेत भक्ती मार्गाला सदैव प्राधान्य द्यावे. नारायणीय स्तोत्रामध्ये या तथ्यास पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. तर हे पुढील तात्पर्य आहे, ते आपण उद्या जाणून घेऊयात. आणि इथे बघा मम्मीची देवपूजा सुरू आहे. सध्या मम्मी देव वगैरे धुतीये. तर आज जे मी तुम्हाला तात्पर्य सांगितलं तर त्याचं पुढील तात्पर्य उद्याचं खूपच छान आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर उद्याचा व्हिडिओ बघायला तर अजिबात विसरू नका. आणि आता पण बघा मला थोडासा उशीरच होतो आहे व्हिडिओ टाकायला, कारण सकाळचं सगळं झालं होतं व्हिडिओ बनवायला, मी मोबाईल घेतलाच होता हातात. तोपर्यंतच माझा भाऊ आला, म्हणजे माझा मावस भाऊ प्रवीण. तर सध्या आता त्याची 11वी सुरू होती आहे, तर त्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्याचंच बोलायचं होतं मग थोडंसं. तर तो आला होता, मग तो म्हणत होता की वडगावला ॲडमिशन घ्यायचं की पैठणला घ्यायचं. तर त्याने वडगावला पण ॲडमिशन घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तिथे पण छान आहे. आणि पैठणला जर ॲडमिशन घेतलं तर आम्ही दोघं सोबत होतो, तो 11वीला मी 12वीला, पण कॉलेज एकच म्हणल्यावर यायला जायला पण छान होतं जरा. असं मी रेग्युलर कॉलेज करत नाही, मग मी त्याला विनवत होते की प्लीज तू घे पैठणला ॲडमिशन, दोघांना पण रेग्युलर कॉलेज करता येईल. पण त्याचं थोडंसं वेगळंच बोलणं सुरू होतं, इकडं घेऊ का तिकडं घेऊ, असंच त्याचं मन असं जरा चलबिचल होत होतं आणि जरासं कॉमेडीच बोलतो तो. तर म्हणला मग रोज पेट्रोल कोण टाकणार.
एक दिवशी काकांनी टाकायचं, एक दिवशी मी टाकायचं, असं करायचं का? तर मी म्हणलं तसं काही गरज नाही, पेट्रोल वगैरे टाकतो आम्ही, फक्त तू न्यायला आणायला असं सोबत चल फक्त. ते तसं बोलतो बघा तो. आणि मग आता गेलाय, बघू काय होतंय काय नाही ते. ते मी माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतेच तुम्हाला की त्याने ॲडमिशन कुठं घेतले, पैठणला घेतले की वडगावला घेतले. आणि पैठणला घेतलं तर जरासं मला पण बरं होईल. आता या सोमवारपासनं कॉलेज सुरू होणार आहे असं सकाळी सरांचा कॉल आला होता, मग तेच चालू होतं. आणि मी त्याला फोनच करणार होते सकाळी की तू ये पैठणला ॲडमिशन घे म्हणून, पण मोबाईलचं तुम्हाला माहिती आहे की मध्ये मोबाईल जरा असं बिघडला होता, त्याला सॉफ्टवेअर वगैरे मारल्याने सगळे नंबर वगैरे डिलीट झालते. मग मी शोधला नंबर पण सापडला नाही मला. मग असंच बसले होते विचार करत, तेवढ्यात तो पण आला, तर चांगलंच झालं. तर बघू आता काय होतं ॲडमिशनचं वगैरे, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते की त्याने ॲडमिशन कुठं घेतले. आणि आता बघा सध्या घरात असं म्हणजे एकदम शांतता वाटते. संध्या आप्पा दोघं पण गेले शाळेत, मी आहे घरी आणि मम्मी आत्ताच आली आहे थोड्या वेळापूर्वीच. म्हणजे जेव्हा बाळू आला म्हणजे प्रवीण आला तेव्हाच मम्मी पण आली. आज आजी ते गेल्या होत्या म्हणजे काशी रामेश्वर ते सगळं करायला, एक पूर्ण महिन्याची ट्रिप होती. तर काल त्या आल्या, मग तिथंच गप्पा मारत बसली होती. मग तो आलेला दिसला असेल मम्मीला, त्याच्यासोबत मम्मी पण घरी आली. आता सध्या तिची देवपूजा वगैरे करायला सुरू आहे. थोडासा उशीरच झाला तिला पण, कारण दूध वगैरे न्यायचं होतं भट्टीवर त्यामुळे. आणि आज असं एकदम शांत वाटते. काल तर मला करमलंच नाही दिवसभर, कालवा करायला धिंगाणा करायला कोणच नव्हतं. आज पण तसंच होतं. मग उगाच असंच बसलं होतं. पण एक गोष्ट आहे की कामं सगळी लवकर लवकर होतात त्यांच्या शाळेमुळे. मला पण काय म्हणजे असं खेळायला मस्ती करायला कोणच नसतं सोबत, मग मी पण माझी माझी कामं करते, आवरून वगैरे बसते मस्त. पण जरा असं वेगळंच वाटतंय घरात असं कोण नसल्यासारखं. मम्मी पप्पा तर असतात पण त्यांच्यासोबत काय कालवा करायचं नाही असं होतं. मग आप्पा असं असल्यावर थोडीशी मस्ती असते, मज्जा करता येते जरा. आणि काल दिवसभर करमलं नाही. परत आप्पा वगैरे आल्यानंतर मी म्हणलं कशी झाली शाळा, मजा आली का? तर म्हणलं तुला काय करायचं. मग असं असतं बघा बहीण भावाचं. तो दिवसभर नव्हता त्यामुळे करमत नव्हता, आला की लगेच भांडणं सुरू झाले.
असं आहे. आणि मला तर टेन्शन येते की एकच दिवस तो आता शाळेत गेला, आज पण गेला आहे, तर मला करमत नाही आहे. मग आता तो लातूरला गेल्यानंतर तर कसं व्हायचं, कसं करमायचं. आणि तोच एक प्लॅन आहे, 2-4 दिवस आता त्याला राहिलेच जायला. मग त्याला इथल्या शाळेत पाठवण्याचं तेच कारण आहे, कारण त्याला पण जराशी सवय लागावी असं लांब राहण्याची एक 2-4 दिवसात. नाही तर तिथं गेल्यानंतर मग त्याला करमायचंच नाही 2-4 दिवस. मग तेच तिथं थोडंसं त्याला पण सवय होईल, आम्हाला पण सवय होईल जरा तो तिथल्या शाळेत गेल्यानंतर जरासं वाटेल की तो आपल्यापासून लांब गेला आहे. मग तो लातूरला गेल्यानंतर लगेच काही वाटणार नाही जास्त, त्यामुळे त्याला इथल्या शाळेत पाठवतो आहे आम्ही. आणि संध्या पण आहे, त्यामुळं काही नाही. तर चला असं आहे बघा, आता बघू आता कुठं काय ॲडमिशनचं होतं आहे बाळूच्या. तर त्याला मी म्हणजे लाडाने बाळू म्हणतो, तसं टोपण नाव बाळू आहे असं. त्याचं नाव प्रवीण आहे आणि त्याच्यासोबत त्याचे मित्र पण आलते. मित्रांनी काय तिथेच ॲडमिशन घेतले म्हणून लातूरला, पण त्याला इकडे घ्यायचं आहे. तर बघू आता कुठे घेतो आहे काय. आणि मम्मी म्हटली की पैठणला घ्यायचं असलं तर काकांना फोन कर, म्हणजे काका सांगतील काय सांगायचं आहे ते. आणि वडगावला पण घेतलं तर वडगावच्या पण सगळ्या सरांच्या पप्पांच्या ओळखी आहेत, त्यामुळे कुठंच ॲडमिशन घ्यायला त्याला प्रॉब्लेम नाही येणार. आणि त्याला दहावीला पर्सेंटेज पण चांगले पडलेत, त्यामुळे ॲडमिशनचं म्हणजे जास्त हे करायला प्रॉब्लेम नाही येणार. पण थोडासा लेट झाला आहे असं वाटतं आहे, त्यामुळे मग त्याने कॉल वगैरे केला तर त्याचं ॲडमिशनचं काम होऊन जाईल. पण पैठणलाच त्याने ॲडमिशन घ्यावं, म्हणजे भावा बहिणीला दोघांना पण रेग्युलर कॉलेज करता येईल. 11वी तर गेली माझी अशीच घरी बसून, पेपर द्यायला तेवढं गेले होते मी. मग असं वाटतं की आता 12वीचं तर असं होऊ नये, म्हणजे काय तिथं काय शिकवतात ते तर लक्षात यायला पाहिजे जरा, असं वाटतंय मला. मग त्याला थोडंसं कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला मी की घे ॲडमिशन इथेच पैठणला, इथे ये. तर बघू आता काय होतंय ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते मी तुम्हाला. तर चला आता भेटूयात मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम. जाता जाता तेवढं व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं तुम्ही एकदा की तुम्हाला माझे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर चला मग आता भेटूयात उद्या. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.